नमस्कार, आज शिकणार आहोत गणेश उत्सव निमित्त खूपच सुंदर 3 रांगोळ्या. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. चला आता काढूया खूपच सुंदर सुंदर रांगोळ्या. हे बघा, आपण काढणार आहोत 3 रांगोळ्या अशा पद्धतीने. बघा, रिंग ठेवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने गोल करून घ्यायचे आहे. आपण एकसारखे असे फुलाची बॉर्डरही काढू शकतो. नक्की ट्राय करा तुम्हीही, नक्की येईल तुम्हालाही. खूपच सुंदर होणार आहे आपला व्हिडिओ. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. अशा पद्धतीने बघा गोल करून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, रिंग काढून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला काय करायचं आहे, हा एक डॉट जर घेतला ना यालाही घ्यायचा आहे, हा एक घेतला ना यालाही घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि नंतर थोडी जागा सोडून असं करायचं आहे, थोडी जागा सोडून असं करायचं आहे, थोडी जागा सोडून असं करायचं आहे, थोडी जागा सोडून असं करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडी जागा सोडून असं करायचं आहे, थोडी जागा सोडून असं करायचं आहे, अशा पद्धतीने आहे. बघा इथंही आपल्याला कळीची डिझाईन तयार होते, बघू शकता तुम्ही. थोडंसं आपण टोकदार करूया अशा पद्धतीने. हे बघा, स्टॉप करत जाणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मधी ना असा डॉट पाडून घ्यायचा आहे बघा, थोडासा मोठा. आणि आपल्याला बोटाने असं गोल करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने व्यवस्थित. हे बघा, आणि थोडं याच्यामध्ये टाकायचं आहे, याच्यामध्ये टाकायचं आहे, याच्यामध्ये टाकायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे अशा पद्धतीने हे वेगळं फूल. आणि आपल्याला काय करायचं आहे, इथंही आपल्याला डॉट टाकून घ्यायचा आहे. ज्याला कलर भरता अगदी येत नसेल त्यांनी अशा पद्धतीने फ्लावर्स तयार करा. मध्येही आपल्याला हिरवा कलर टाकून घ्यायचा आहे आणि गोल करून घ्यायचं आहे. सिंपल, एकदम सिंपल मी व्हिडिओ आणते, ज्याला अगदी रांगोळी येत नसेल. हे बघा अशा पद्धतीने यालाही मी टाकून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर कलरचे आपण असे फुलं तयार करू शकतो अशा पद्धतीने. जिथं हे आपल्याला बाहेर निघाले ना तिथंही आपल्याला थोडंसं पिवळा कलर टाकून घ्यायचा आहे आणि बोटाने आपल्याला गोल करत जायचं आहे अशा पद्धतीने. मध्येही आपण गोल करूया. मध्ये आपल्याला लाल कलर असा टाकून घ्यायचा आहे इथंही व्यवस्थित. मी सॉसची बॉटल घेतली आहे, 50 रुपयाला भेटते, तुम्ही नक्की ट्राय करा ही बॉटल. अशा पद्धतीने हे फूल तयार झालं आहे आपलं. आता आपण दुसरं फूल काढणार आहोत, म्हणजे 3 फुलं काढणार आहोत. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. त्यालाही आपण काय करून घेणार आहोत, फेविकॉलच्या बॉटलने गोल करून घेणार आहोत.
बाहेरून आपल्याला व्यवस्थित असे डार्क थोडी डबल टिबल वेळ आपल्याला टाकून घ्यायचं आहे असं. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला डिझाईनला रांगोळी लागते म्हणून हे 2-4 फेर आपण टाकून घ्यायचं आहे. हे बघा असे हे काढून घ्यायचं आहे आणि याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने वरती खाली इथं आणि इथं अशा पद्धतीने करून आपल्याला काय करायचं आहे, याला थोडं असं करायचं आहे. हे वेगळं फुल झालं, हे बघा असं करायचं आहे, त्याला वेगळं होतं आणि याला हे अशा पद्धतीने तुम्ही ही नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच येईल. हे बघा हे वेगळं फूल व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. दुसरा कलर टाकून घ्यायचा अशा पद्धतीने, तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. हे बघा असं गोल करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळ्या बाजूने एकसारखं यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं फ्लावर तयार करता येतं. हे बघा अशा पद्धतीने किती सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालं आहे. सॉसची बॉटल घेतली ना, ते नक्की ट्राय करा तुम्हीही, नक्कीच येईल तुम्हाला बी, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला काय करायचं आता, याला थोडंसं असं बोटाने थोडंसं क्रॉसमध्ये करायचं आहे, म्हणजे वेगळं काहीतरी नवीन फूल आपलं तयार होतं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. हे झालं. आता आपण तिसरं फूल तयार करणार आहोत. त्यालाही आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे. हे बघा असं गोल केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला फिरतं फूल करूया आपण. मी प्लास्टिकचा चम्मच घेतला आहे बघा, अशा पद्धतीने जवळजवळ आपल्याला असं करत जायचं आहे, थोडं क्रॉसमध्ये पुढं सरकत जायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा असं नवीन एक फूल तयार झालं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, आजूबाजूला पिवळे डॉट टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने थोडा अंतरावर. नक्कीच आणा ही बॉटल, पावसाळ्याची गळत नाही पण खूप युजफुल बॉटल आहे. आणि इंस्टाग्रामवर बी माझी ID आहे JL rangoli, नक्की ट्राय करा. आणि मी खूपच सोप्यात सोपी पद्धतीचे व्हिडिओ आणते, पूर्ण व्हिडिओ बघत जा माझे. अशा पद्धतीने आपल्याला बोटाने गोल करून घ्यायचे आहे. गणपती उत्सवसाठी, गणपती फेस्टिवलसाठी मी खास रांगोळ्या आणत असते, म्हणून चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा माझे कसे वाटतात व्हिडिओ. थोडंसं आपल्याला इथं बघा अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे.
हे बघा, आणि आपल्याला ना वेगळा कलर टाकून घ्यायचा आता. हा थोडा पावसाळा आणि ओला झाल्यामुळे गळत नाही कलर. व्यवस्थित आपल्याला थोडंसं जोपर्यंत गोल होत नाही बॉर्डरपर्यंत सगळीकडे एकसारखं यायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्येही आपल्याला पिवळा कलर किंवा तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. फक्त आपल्याला गोल गोल रिंग बनवत जायची आहे अशा पद्धतीने. हे बघा किती सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालं आहे. आपल्याला काय करायचं आहे आता, प्लास्टिकची जी मिनी प्लास्टिकचा चम्मच घेतला आहे त्याला फक्त वरती सरकवायचं अशा पद्धतीने, मधून घ्यायचं फक्त लालच्या मधून. हे बघा अशा पद्धतीने मी 3 फुलं दाखवले आहेत. नक्की ट्राय करा तुम्ही. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि शिकवण्याची पद्धत. धन्यवाद.